उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मग तुम्हाला चिंता कशाची आहे. श्री swami samarth. जय जय swami samarth. माणूस जेवढा मनाने मोठा असतो तेवढाच तो मानाने सुद्धा असतो. स्वामींचे विचार कायम लक्षात ठेवा. अशक्य सुद्धा ब्रह्मांड नायक शक्य करतात. मनाने मोकळे आणि स्वभावाने सरळ, पण मात्र कधीही जीभ मोकळी सोडू नका, नाहीतर शब्दाचे घाट होतील आणि आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल. सर्व नातीगोती माझी, पण अपार निष्ठा आणि विश्वास माझ्या स्वामीरायांवरच. सहमत असाल तर श्री swami samarth असे टाईप करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, प्रत्येक दिवस हा शुभच असतो, फक्त गरज असते त्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याची. आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत चला, तुमचं चांगलं करायचं काम हे माझ्यावर सोडून द्या. तुम्ही माझे सर्व काही, मी भक्त राहीन फक्त तुमच्या ठाई ठाई. तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोणी नाही. श्री swami samarth. आयुष्यात नेहमीच तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, वाईट लोक अनुभव देऊन जातील आणि चांगली लोक साथ देतील. फक्त स्वामी आई आईवरती तुम्ही विश्वास ठेवा. स्वामी माऊली आपल्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. ते म्हणतात ना, लोणीपासून ताक बनण्यासाठी ताकाला घुसळावे लागत असते. तसंच स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामींचे नामस्मरण करावे लागते. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज. कोणतेही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा. त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको असायला, तरच तुम्हाला त्याचे फळ हे चांगले मिळेल. तुमचं स्थिर मन हेच तुमच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण ब्रह्मास्त्र आहे. त्यामुळे तुमच्या मनाला स्थिर करण्यासाठी स्वामींचे विचार तुम्ही ऐकायला पाहिजे. त्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जी लोकं फक्त पैशाला मोजतात, किंमत देतात, त्यांच्या आयुष्यात चांगली लोकं कधीच जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे कागदाच्या पैशाला महत्त्व देण्यापेक्षा आयुष्यातील अनमोल माणसे तुम्ही जपा.
स्वामी सांगतात, जीवनात झालेला त्रासाला विसरून पुढे जायचं असतं, पण मात्र त्यातून शिकलेला धडा कायम लक्षात ठेवायचा असतो. सर्व ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाही आणि संत समजून घेतल्यावर भगवंत समजायला वेळ लागत नाही. श्री स्वामीराया. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री swami samarth maharaj की जय. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू हार मानू नकोस, सर्व निशंक माझ्या चरणी सोपव. उगाची भीतोसी, नको घाबरू तू, सर्व काही शक्य होणार आहे. गुरुमाऊली तू तूच दिगंबर, तुझ्या चरणी झुकतो सारी धरती अंबर. वास करीतो जिथे ते स्थान औदुंबर, दर्शन व्हावे तुझे मिटावे अंतर. शुद्ध अंतकरणाने नामस्मरण केले तर स्वामींचे कृपेचा अनुभव येईलच आणि नामानेच अंतरंग शुद्ध बनेल. सहमत असाल तर जय जय swami samarth असा स्वामी नामांचा जयघोष तुम्ही दहा वेळेस करा, भाग्यवंत ठराल. डोळे बंद केले की स्वामी तुम्हीच दिसता, संकट आले कितीही तरी स्वामी मला तुम्हीच दिसता. होय स्वामी माऊली, तुम्हीच माझे पाठीराखा, तुम्हीच माझे करता हरता. प्रत्येक चुकांची माफी ही स्वामीच्या चरणी मिळते, परंतु ती एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून कायम लक्षात ठेवा, एकदा झालेली चूक परत परत करू नका. गुन्हेगाराने गुन्हा लपवला तर तो मोठा गुन्हेगार होतो, पण गुन्हा कबूल केला तर सत्याचा विजय होतो. आपलं मन मोठं असायला पाहिजे, बाकी गोष्टी आपोआपच न मागता मिळून जातात आणि साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती आपल्याला ती प्रदान करत असते. स्वामी सांगतात, जे काही मिळाले त्यांचे आभार मानावे देवांचे, मग ते चांगले असो किंवा वाईट, कारण ते आपल्याच कर्माचे फळ असतात. त्यामुळे कर्म करताना तुम्ही लक्ष द्या, ठेच लागतच राहील म्हणून हिंमत हारू नका. फक्त कठीण काळात साथ देणाऱ्यांची किंमत लक्षात ठेवा. स्वामी, तुम्ही साऱ्या जगांचे पालनहार आहात, तुमच्या कृपेने आम्ही सुखरूप आहोत. जिथे संपते आपले प्रयत्न तिथून साथ देते स्वामीराया आपले. आरंभ तू, अंत तू, शून्य मी अनंत तू, माझा पाठीराखा तू, माझं सर्वस्व तू.
विश्वास असल्यास हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी भलं होत असतं आणि तुम्ही त्याचे भागीदार असता आणि तुमचं कर्म हे चांगलं होऊन स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, कोणाच्या भरोशावर राहून तू तुझे कार्य स्वतः कर, कोणाच्या भरोशावरती तू राहू नकोस. तूच तुझं नशीब तुझ्या स्वतःच्या हातात आहे. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. कधीही कोणाला शत्रू समजू नकोस, कारण आपल्याला जे हवे असते हे मिळणे खूप कठीण असते. शत्रू हाच आपला खरा मित्र बनू शकतो, फक्त संधी देऊन तर तू बघ. स्वामी भक्तांनो, शक्तिशाली विचार, शक्तिशाली संदेश जर तुम्ही ऐकले तर नक्कीच तुमच्या आयुष्यात आनंद येईल आणि ते आनंद फक्त आणि फक्त आपल्या कर्मामुळे, आपली मनशांती, मनशुद्धी ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत होते ते स्वामींच्या विचाराने. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपण सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुख, शांती, समृद्धी आणू शकतो. स्वामीमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. फक्त आपला विश्वास आपल्या स्वामींवरती असायला पाहिजे. आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्ती म्हणजे स्वामी शक्ती. विश्वास असल्यास सर्व काही तुमच्या पायी. Shri Swami Samarth love you God असे टाईप करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेअर करायला विसरू नका. स्वामींचे नामस्मरण करा, कारण जो भक्त स्वामी भक्तीत येतो तो कधीही आयुष्यात मागे राहत नाही. सर्व काही स्वामी माऊली त्याला देत असतात. श्री swami samarth.